नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही चाललो परत वापस गावाले पुण्याले. तर आजचं आमचं ट्रॅव्हलचं तिकीट वगैरे काढलेलं आहे. तर माझ्या गावातला आजचा ब्लॉग मी म्हणजे आम्ही गावाला जाताना आमच्या घरचे कसे रिॲक्शन आहे तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये पाहायला भेटतील. तसं तुम्हाला माझ्या घराशेजारी थोडा परिसर दाखवतो. हे पाहू शकता, मुलांनी कबूतर आणून ठेवलेले आहेत. चार कबूतर आहे त्याच्यामध्ये. हे चारही मी कोणाला तरी देऊन टाकायला सांगितलं, कारण तो शाळेकडे लक्ष देत नाही आहे. आणि हे आहे ना बघा, इथं कोंबड्या आणून ठेवल्यात. ह्याच्यामध्ये चार कोंबड्या आहेत आणि एक कोंबडा आहे. तर असा आहे माझ्या घराशेजारचा परिसर. या घरात आम्ही राहतो, कारण की आमच्या घराचं काम चालू आहे. तर तुम्हाला थोडं घराचं काम पण दाखवतो, कुठपर्यंत आलेलं आहे आणि कुठपर्यंत बाकी आहे. तर हे कबूतर कोणणार का तुम्ही आता? हे आहे बघा मित्रांनो माझं घर आणि हे माझ्या मोठ्या बंधूचं घर, मोठ्या भावाचं. तर घराचं काम स्लॅब लेवलपर्यंत आलेलं आहे, त्याच्यात थोडंसं काम बाकी आहे. तीन खोल्या काढलेल्या आहेत. सर्वात पाठीमागं किचन आहे, मधात बेडरूम आहे आणि हा हॉल आहे. कामाचं जर पाहिलं मित्रांनो तर जवळपास चार वर्ष झाले काम चालूच आहे, पेंडिंगच आहे, पैसाच गोळा नाही होऊ राहिला. आता एकट्या माणसाच्या मजुरीत कसं भागवणार, तर कसं तरी चालू आहे करणं हे. आता बघा, हे वीट आणून ठेवलेली आहे ह्या भिंती घेण्यासाठी आणि ही इथं वाळू आणून ठेवलेली आहे. समोर घरासमोर गिट्टी पण लावलेली आहे, सिमेंट पण आणलेलं आहे. फक्त आता काम चालू करायचं आहे. या दोन महिन्यात विचार चालला घर पूर्ण झालं पाहिजे म्हणून. इथून असा दिसतो माझ्या घराचा म्हणजे पुढचा भाग. घराच्या पाठीमागे पाण्याची टाकी आहे बघा. आणि आमच्या दारात पण तुम्हाला पाठीमागे दिसत असेल बघा, सागवानचे झाड आहेत. हे सागवानचे झाड तिकडनं आणले आहेत माझ्या सासरवाडी साईडनं. तर हे खूप मोठे मोठे पण झाले होते आणि हे दुसरे पण झाडं लावलेले आहेत. तर मित्रांनो सांगायचं हेच आहे की घराचं काम एवढं पेंडिंग आहे, जरा घर लवकर झालं पाहिजे. तुमचा सपोर्ट आम्हाला भेटू द्या मित्रांनो. तुमच्या सपोर्टशिवाय काही ह्या गोष्टी पूर्ण होऊ शकत नाहीत, कारण एकट्या माणसा कमाईत कसं पूर्ण करणार आहे. तर आता मी गावाकडे आलेला माझा तुम्हाला अवतार दिसतोय कशा पद्धतीनं आहे तर, आणि पुण्यात गेल्यावर तिथला अवतार बघा दिसतंय. मी गावात आल्यानंतर पूर्ण गावाच्या मातीत रंगून जातो, तिकडचं काय घेणं देणं नसतं आपल्याला. तिकडे गेल्यानंतर मग तिकडच्या आपल्याला जसं राहणीमान तसं राहावं लागते. हे बघा, माझ्या घरी लहान लहान मुलं भरपूर येतात त्या कबुतरामुळे. तुझं नाव सांग रे, काय काय नाव?
वीरेन. वीरेन.
वीरेन नाव बघायचं, वीरेन नाव आहे. लय डेंजर आहे बिलकुल. हा
युवक नाव आहे त्याचं.
जीवक नाव आहे का तो?
ते कबूतर दाखवा.
आणि माझ्या मुलाचा तर परिचय आहेच तुम्हाला. आता माझा मुलगा रनिंग वगैरे पण करतो, दररोज सकाळी चार वाजता रनिंगला जातो. बघू आता त्याचं रनिंगचं प्रॅक्टिस आपण पूर्ण करू मस्तपैकी. आणि ह्या बारका,
कबूतर दाखवा.
या बारक्यानेच ते कबूतर आणलेले आहेत. हे बघा परत कबूतर वर गेलेत. बाळा कबूतर कोंडले नाहीत रे बेटा हे. हे बघा कसे दिसत आहेत. आणि आता माझा मुलगा आहे ना, यांना खाली बोलवतोय बघा. त्याच्याकडे काहीतरी टॅग आहे ख- खाली बोलवण्याची. कशा बोलवतं खाली रे ते?
दान टाकून दिले आता.
हा का? चला येवा का मग? तर मित्रांनो माझी सुट्टी संपलेली आहे. कधी येऊ का मग? हं? आज आज बाजारचा दिवस असल्यामुळे अचानक ॲटो आला. काय मला पुढे बोलताच आलं नाही आणि मला काही सुचत सुद्धा नव्हतं बोलायला. मला अक्षरशः डोळ्यात पाणी आलं, मला रडू यायला लागला होता. आता बघा मित्रांनो, संध्याकाळचे साडेचार वाजले आणि साडेसहा वाजताची गाडी आहे आमची. घरून निघताना अक्षरशः मित्रांनो डोळ्यात पाणी येत होतं. इच्छाच होत नाही तिकडे यायची, पण आता काय पर्याय नाही, यावंच लागते. तर साडेसहाची गाडी आहे आमची. पुढचा प्रवास तुम्हाला आता पाहायलाच भेटणार. आज शुक्रवार म्हणजेच आमच्या गावचा बाजार. शुक्रवारचा खूप मोठा बाजार असतो मित्रांनो. आणि आमच्या गावाकडे बाहेर बाहेरील लोक भरपूर राहायला आले आहेत काम करण्यासाठी. तर आज बाजार पूर्ण भरलेला दिसतोय, जिकडे तिकडे खूप गर्दीच गर्दी दिसते. तर मला एक दोन चार सौदे घ्यायचे बघा. आता पहिले फरसाण घेतोय.
एक पाव द्या ना. काय भाव आहे?
हा बाजार तर सणान भरला हो एकदम. मित्रांनो आज योगायोग माझ्या गावचा बाजार पण आहे. तुम्ही पाहू शकता इथं <clears throat> मोकळं चालायला पण जागा नाही जिकडे तिकडे. म्हटलं आलं तर दोन चार सौदे घेऊन जावा इकडनं, कारण आमच्या बाजारात जे भेटते ना ती क्वालिटी कुठंच भेटत नाही. तर चला एक तर आयटम घेतला इथून थोडा फरसाण. दोन द्या बरं तेवढे. काय द्या दोन चार सौदे घेतले, नाकी नऊ आले. अरे अरे जरा सांभाळून चालवा थोडं. सिंगल गिअर मध्ये घ्या सिंगल. आता बाजारातल्या गर्दीतून बाहेर पडलोय. आता मी चाललो माझ्या मंडळीकडे. मंडळीला एका साईडला उभे करून ठेवलं होतं मी. कुठं दिसते बघा ती उजव्या साईडला उभं करून ठेवलं मी तिला. आहे बघा समोर दिसते ती बघा समोर.
बसेल ना एवढं? हे आमची गाडी आलेली आहे समोर वायस. आता इथून आम्हाला जावं लागेल पंचवीस किलोमीटर अकोट, तिथं आम्हाला लागणार ट्रॅव्हल्स. आज गावचा बाजार असल्यामुळे बघा कुठं जागा पण नाही भेटली बसायला. आता आमची गाडी इथं आलेली आहे, शीतल ट्रॅव्हल्स. तर आता आम्ही गाडीमध्ये बसणार, साडेसहाला गाडी निघणार आहे. आता वाजले सहा. तर आमचा हा आजचा पूर्ण दिवसभराचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.